परिषद निवडणूक किंवा जिल्हा परिषद सदस्य ही जे काही पद आहे किंवा हा जो काही अधिकार आहे, हा अधिकार हा काही सामान्य अधिकार नाही आहे आणि त्याच्यामुळं आज खरं तर त्याची निवडणूकही सार्वत्रिक निवडणुकीनिमित्त आपण सर्वजण चर्चा करायला बसलेलो आहोत. आणि खूप दिवसापासून आमची हीच अपेक्षा होती की जे जे काही उमेदवार असतील त्या सर्व उमेदवारांनी समोर येऊन सांगावं की आमचं ह्या भागासाठी, आमच्या या परिसरासाठी किंवा ज्या भागाचं मी प्रतिनिधित्व करणार आहे त्या भागासाठी माझं असं विजन काय असणार आहे, माझी कामाची रीत काय असणार आहे, हे खरं तर आपण सांगावं असं आमचं पण म्हणणं होतं. परंतु बाकीची मंडळी काही कोणी आली नाही, कारण त्यांना याच्यामधून स्पष्ट दिसतंय की जनतेच्या प्रश्नाची किंवा जनतेला उत्तरदायित्व ते मानतच नाहीत स्वतःला आणि म्हणून कदाचित ते आज या ठिकाणी उपस्थित नसणार आहेत. माझं या निमित्तानं खरं तर विनंती आहे की आपण आमच्या या संपूर्ण जे काही मंडळी या ठिकाणी जमलेले, कुठल्याही एका पक्षाची किंवा कुठल्याही एका संघटनेची, कुठल्याही एका विचारधारेची ही मंडळी नाही आहे. या भागामध्ये काम करणारी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये विशेषतः याच्यामध्ये काही संशोधक आहेत, काही विद्यार्थी आहेत, अनेक राजकीय अनुभव असलेली मंडळी आहे. गाव पातळीवरती अगदी सरपंच सदस्य पदापासून पोलीस पाटील पदापासून काही मंडळी काम करतायत. सर्व मंडळी खरं तर या ठिकाणी हेच सांगण्यासाठी उपस्थित आहे की मागील अनेक वर्षापासून त्यांनी अनुभव घेतले त्या भागाचे. लोकप्रतिनिधींनी कोणती कामं केली पाहिजे, तर या ठिकाणी आमच्या किरण सरांनी मांडलं की सर्वात प्रथम आपण पाहतो की आज रोजगाराचा रोजगारापायी जो काही तरुण आहे उच्च शिक्षण घेऊनसुद्धा आज त्याच्यावरती भांबवल्यासारखं होण्याची वेळ आलेली आहे. का तर स्थानिक लेवलला रोजगारच उपलब्ध नाही आहेत. बरं, आपल्या तालुक्यामध्ये नैसर्गिक साधन संपत्तीची काही कमतरता आहे का? तर बिलकुल नाही आहे. माझं म्हणणं आहे की जिल्हा परिषद सदस्य जो कोणी असेल तर त्यांनी स्थानिक लेवलला जर रोजगारविषयीचे जे काही उपक्रम आहेत, मग दुग्ध व्यवसायाचा एखादा काहीतरी प्रकल्प असेल म्हणा किंवा त्याच्यावरती प्रशिक्षण असेल किंवा घरगुती जे काही उद्योग आहेत तर त्या उद्योगांविषयीचे काही प्रशिक्षण असतील. अगदी आपण पाहतोय की एखादी गाडी जरी यांची बंद पडली तर दुरुस्त करायला त्यांना जुन्नर यावं लागते. म्हणजे एखादा तळेच्या वाडीचा किंवा आजनवळ्याचा माणूस त्याच्या गावामध्ये प्रशिक्षित असला तो तिथं चार गावांचं त्या ठिकाणी ते घरगुती प्रशिक्षण त्याला असल्यामुळं तो तिथं स्वतःला रोजगार निर्माण करणार आहे आणि त्या लोकांचा पण वेळ वेळ वाचवणार आहे. हे काहीतरी एक दूरदृष्टीपणा असला पाहिजे. त्याच्यानंतर आणखीन अनेक बरेचसे मुद्दे आहेत. जर कुणी एखादा एवढ्या मोठ्या पदावरती माणूस असेल तर त्याचं काम काय आहे नक्की, की या भागामध्ये असणारी जी काही निधी असेल, या भागामधील जी काही कामं आहेत त्या कामांविषयी जागृत असणं, निधीविषयी त्या ठिकाणी त्याचं संरक्षणात्मक भूमिका घेणं. आज तुम्हाला सांगतो जिल्हा परिषदेत जवळजवळ दोनशे चौतीस कोटीचा खरं तर बजेट मागच्या वर्षाला जाहीर झालं साहेब. दोनशे चौतीस कोटी काही कमी रक्कम नाही आहे, परंतु झालं आहे काय की आमच्याकडे त्या ताकदीनं काम करणारा माणूसच नाही आहे. आम्ही काय पाहतोय की आमच्याकडे पाठपुरावा केला पाहिजे. मग आमदार असेल इथलचा, खासदार असेल इथलचा, इथलचे स्थानिक प्रतिनिधी असतील, यांना विश्वासात घेऊन काम करणारा माणूसच नाही आमच्याकडं. आमचं तेच तर म्हणणं आहे.
इथं बसलेली मंडळी काय काय कुठल्या कुणाच्या विरोधात भूमिका किंवा कुणाच्या ह्याच्या विरोधात नाही इथं, परंतु आम्ही गेली पंधरा वर्ष हेच पाहतोय की कधीही सामूहिक निर्णय नाही किरण सर, कारण भागाचा विकास करायचा तर तुम्हाला सामूहिक राहून निर्णय घ्यावा लागणार आहे, परंतु सामूहिक निर्णय मात्र होत नाही तिथं. व्यक्तिगत कुठेतरी माझ्या पातळीवरती मी निर्णय घ्यायचे, माझ्या पातळीवर जे माझ्या डोक्याला कळतं तेच करायचं. परंतु आज आपण तुम्हाला स्पष्टपणे आज मी सांगतोय की या वरच्या पश्चिम आदिवासी भागामध्ये विशेषतः तांबे बारव गणामध्ये आज आठ बुडीत बंधारे मंजूर आहे साहेब दोन हजार सोळा सतराला एकोणतीस कोटी रुपये त्याला मंजूर निधी आहे, सत्तावीस लाख रुपये त्याला सर्वेला खर्च झालेला आहे. परंतु ह्या प्रकल्प गेली आठ दहा वर्ष रखडलेला आहे, ते याचा पाठपुरावा कोण करणार आहे? विरोधकांनी करायचा, गावच्या सरपंचांनी करायचा, सदस्यांनी काय करायचं? कोंबड्या मेल्या का कोंबड्या उचलायला जायचं का? हे असलं चालणार नाहीये. आमचा तांबे बारो पाळीमधला जो काय सुशिक्षित तरुण आहे, आज आम्ही इथं कुठल्या पक्षाच्या बाजूने नाही आलो, आम्ही विकासाच्या बाजूने आलेलो आहे. आम्हाला हे महत्त्वाचं आहे. आम्हाला कोंबड्या शेळ्या उचलणारा सदस्य आणि पदाधिकारी नको आहे आमचा. आम्हाला आमच्या हक्कासाठी अहोरात्र लढणारा आणि जनतेच्या त्या ठिकाणी रोजीरोटीचा प्रश्न सोडवणारा आम्हाला प्रतिनिधी हवा आहे. त्याच्यामुळे आमचं एवढं तुमच्या माध्यमातून सांगणं आहे, मायबाप जनतेला सुद्धा ही गोष्ट कळू द्या जरा. आज घोडेगावसारखा प्रकल्प आमच्या लवला इथं उभा आहे. दोन हजार चार पासून दोन हजार सतरापर्यंत बेचाळीसशे कोटी रुपये लॅप्स होत आहेत. कुठं जातोय हा निधी? याच्यावरती कोण वास ठेवणार आहे? जिल्हा परिषद सदस्य काय करतोय? अहो ते पदसिद्ध सदस्य आहेत किरण सर ते, मग यांची जबाबदारी नाही का इथं? आज हिरडा हा आमच्या सगळ्या आदिवासी भागामध्ये उत्पादनाचं साधन आहे, त्याच्यावरती ह्या माणसाने कधी एक शब्द भ्र काढलेला नाहीये. आज तज्ज्ञ संचालक म्हणून अनेक लोक तिथं बसलेत, त्यांचं काम नाहीये काही. तुम्ही सत्ताधाऱ्यांसोबत नव्हते का? तुम्ही प्रत्येक वेळेस तुम्ही सत्ताधाऱ्यांसोबत आहे, तुमचं काम काय आहे मग? माझं स्पष्ट म्हणणं आहे की या तरुणांच्या खरं तर बेकारीच्या याच्यावरती स्वतःची पोळी भाजून घेण्याचं काम इथं होतंय आणि आता इथलचं तरुण हे मान्य करणार नाहीये. किती प्रश्न आहेत असे? आज जर ह्या कुकडी प्रकल्पावरती किंवा ह्या माणिकडोह धरणावरती वरच्या बाजूला सात आठ बंधारे, खालच्या बाजूला पाच पंचवीस बंधारे जर बांध बांधले तर खालचं पाणी खाली स्टोरेज होणार आहे, वरचं पाणी वर स्टोरेज होणार आहे, एकाही समाजाची तक्रार होणार नाहीये. परंतु हा दूरदृष्टिकोन नाहीच आहे आमच्याकडं. आम्ही काय करतोय आता? फक्त काहीतरी वल्गना करायची, मी येव करील, मी त्याव करील, धरणाच्या भिंतीवरती दगड घेऊन उभी राहायची. अरे हे काय असलं काय तुमचं चाललंय? हे दोन वेळेचं पत्र लिहा ना तुम्ही, का माझ्या डोक्यात काय आहे बाबा ह्या पाण्याचं नियोजन? काहीच केलं नाही आतापर्यंत. मग आम्ही काय अपेक्षा ठेवायची? आणि प्रत्येक वेळेस आम्ही तिथंच का शिक्का मारायचा? आज आमच्या या संपूर्ण पश्चिम भागामधील तरुण जो आहे तो या अँगलने विचार करतोय की आम्हाला आमच्या रोज रोजीरोटीचा प्रश्न सोडवणारा माणूस पाहिजे, आम्हाला भूलतापा देणारा माणूस नको आहे. आम्ही अनेक वर्ष या भूलतापा सहन केलेल्या आहेत, आम्ही त्या डोळ्यांनी पण पाहिलेल्या आहेत, परंतु त्याच्यावर कोणी काय करत नाही. आज क्रिकेटसाठी लाखो रुपये तिकडे खर्च केले जात आहेत. बनकर फाटे आमच्या माया भगिनी त्या दिवशी गाडी पलटी झाली, पाच पैशाची कोणी मदत केली नाहीये.
असं कुठं ही कुठल्या मानवतेच्या दृष्टिकोनातून तुम्ही विचार करताय? कुठल्या मानवतेच्या दृष्टिकोनातून हे सगळं तुमचं बसतं? हे अजिबात बसत नाही. हे म्हणजे तुम्ही तरुणांना अशा प्रकारे खिळवत ठेवायचं, त्यांच्या बेरोजगारीवरती कधीही तुम्ही काम करायचं नाहीये आणि उलट पक्षी निवडणूक आले का त्यांच्या अशा बेरोजगारचा गैरफायदा घ्यायचा तुम्ही. तर असले आम्हाला हे ह्या गोष्टी आता मान्य नाही आहेत. याच्यावरती खरं तर आम्ही प्रामुख्यानं काम करणार आहे. आज तुम्हाला सांगतो, जलजीवनचं कोट्यावधी रुपयाचं काम या पश्चिम भागामध्ये चालू आहे साहेब. काय आहे त्याचं? बट्ट्याबोळ झाला आहे. दोन हजार एकवीसची त्याची लास्ट डेट होती. कुठे आहे जलजीवन? एकाही गावाला पाणी नाहीये आणि वरून टँकर यांनीच पुरवायचे, बॅनर लावून पुरवायचे शिवाय. अरे कुठली नीती आहे तुमची ही? तुम्ही करताय काय हे? जर पंधरा पंधरा वर्ष तुम्ही त्याच भागात काम करताय, लोकप्रतिनिधी आहात तुम्ही, तर मग याच्यावरती काम कोण करणार? संजय साबळे करणार आहे? नाही करू शकत ते. आमच्या पद्धतीनं आम्ही रोजगार हमीसारखा किरण सर इतका चांगला कायदा आहे. आज तीनशे बारा रुपये पहिली रोज रोजगाराची रक्कम होती, आता ती वाढलेली आहे. रोजगार हमीवरती कधी या माणसांनी कुणी कामं केले? तर इथलच्या लोकप्रतिनिधी रोजगार हमीचा कायदा दोन हजार पाच साली आल्याला माहीत नाहीये का? याच्यावरती यांना वाटलं नाही का कधी आपण काम करावं? गावोगावी जर आमच्या माता भगिनीला रोजगार हमीचा कायदा दिला तर त्यांच्या हातात तुम्हाला आज डबं द्यायची वेळ येणार नाहीये. कुठला मूर्खपणा करताय तुम्ही? निवडणुकीच्या तोंडांवरती डबं हातात द्यायचं आणि रोजगार हमीचा कायदा झाकून ठेवायचा. अरे बालिशपणा सोडा तुम्ही राव जरा. कसला बालिशपणा करताय तुम्ही हे? वेडे चाळे. माझ्याकडून शंभर रुपये गोळा करतो किरण सर आणि मलाच बोंबीला आणून यायचं. अरे हे काय विकासाचा धंदे का? हे काय तुमची काम आहे का विकासाची? ही नकोय आम्हाला असला विकास. आम्हाला या ठिकाणी आम्ही ते करू शकतो, आणू शकतो, आम्ही जाऊ शकतो तिथं आणायला सुद्धा. करा ना. आमच्या माय मावल्या इथं गाड्यांमध्ये त्या ठिकाणी कुणाचा हात, आता त्या दिवशी अक्षरशः मी सांगतो परिस्थिती पाहिली, एका महिलेचं ताई पोटरीचा गोळा निघाला होता, गोळा. एका महिलेचा इथलचा अख्खा हात निघाला होता तो. अरे काय चाललंय म्हणजे कुटुंबाची कुटुंब त्या ठिकाणी आज अपंग झालेले आहेत. काय करायचं त्या माणसांनी? याच्याबद्दल कुणालाच कानवळा येत नाहीये. आज मी सांगतो आमच्या या तुमच्या सगळ्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून गावागावातल्या आमच्या माता भगिनीला शिकलेल्या पोरांनी हे सांगा, मोबाईल त्यांच्यासमोर ठेवून दाखवा की डब्बं हे आपलं आयुष्य नाहीये, पिशवी हे आपलं आयुष्य नाहीये. जर आज आमच्या माता भगिनींच्या आमच्या कुटुंबाच्या जर दोन दोन दीड दीड एकर काय आमच्या वाट्याला जमीन आहे, त्याला जर या धरणाचं पाणी मिळालं ना तर आम्हाला खाली जायची गरज नाहीये. आमच्या भोवती जे बेकारीचं चक्र फिरतंय ना, म्हणजे माझा आजोबा गरीब होता म्हणून तो बनकर फाट्यावर जात होता, त्याच्यानंतर माझी आई गरीब होती म्हणून ती बनकर फाट्यावर जात होती. त्याचा परिणाम काय झाला, महिन्याला त्यांचं इन्कम फार फार तर दहा वीस हजार किंवा पाच हजाराच्या दरम्यान होतं. त्या माणसांना त्यांच्या मुलाला चांगल्या शिक शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण देता आलं नाहीये. त्यांची मुलं आज जगाच्या बाजारामध्ये रिव्हर्स यायला लागलेत का, तर शिक्षणाचा दर्जा त्यांच्यापर्यंत पोहोचलेला नाहीये.
आणि मग त्या मुलाला शिक्षणाचा दर्जा न मिळाल्यामुळं पुन्हा तो मुलगा जगाच्या बाजारात, स्पर्धा परीक्षांच्या बाजारामध्ये आज नोकरी मिळवण्यासाठी कमी पडतोय. कमी पडल्यामुळे त्याला नोकरी मिळत नाही. नोकरी न मिळाल्यामुळे तो पुन्हा बेरोजगार नाही आणि तो बेरोजगार रोजगार झाल्यामुळं त्याला सुद्धा पुन्हा बनकर पाठवून जायची वेळ आलेली आहे. असं का होतंय बरं हे? आदिवासीच्याच भोवती का फिरतंय बरं हे? म्हणजे एवढे छाती फुटस तोपर्यंत आमचे आई वडील काम करतायत बांधावरती जाऊन, पण त्यांच्याच वाट्याला हे दारिद्र्य वर्षानुवर्षे काय आहे? याचं एकमेव कारण आहे की आमचं जे काय नेतृत्व आहे त्याच्याकडं अजिबात दूरदृष्टी आम्हाला कधी पाहायला मिळाली नाहीये. त्याच्या मूर्खपणाची ही फळं आम्ही बघतोय खरं म्हणलं तर. आणि म्हणून माझं सरळ सरळ सगळ्या जनतेला विनंती आहे की आज आपण त्या गोष्टीचा खरं तर सोक्षमोक्ष लावला पाहिजे. आज ही सगळी जी काय तरुण मंडळी या ठिकाणी आलेली आहे, सगळी सुशिक्षित मंडळी या ठिकाणी आले, ती हाच विचार घेऊन आलेली आहे की आमच्या भागामध्ये ह्या लोकांनी जी जी कामं करायची ती आमच्या सोबत बसून केली पाहिजे, आमच्या सोबत बसली पाहिजे सगळी मंडळी आणि तिथं बसून निर्णय ठरवायचा आहे की जर समजा या तालुक्याचे आमदार शरद सोनवणे असतील तर त्यांना आपण पुढची पुढच्या तीन वर्षामध्ये कोणती पाच कामं दाखवायची त्यांना आम्ही सांगू, ही पाच कामं दादा तुम्ही केली पाहिजेत. फक्त जनतेने सुद्धा आता डोकं शांत ठेवून निर्णय घ्या. ही जी काय या ठिकाणी या भागाला कीड लागलेली आहे ही कीड पहिल्यांदा आपल्याला खरं तर घालवावं लागेल. आणि आता काय झाले, पंधरा पंधरा वीस वीस वर्ष एका ठिकाणी साचलेपणा आलेला आहे, त्याच्यामध्ये अक्षरशः आळ्या पडल्यात खरं तर त्या साचलेपणामुळं आणि संपूर्ण भागामध्ये दुर्गंधी पसरलेत आहे. याचा परिणाम आज हा सगळा पश्चिम भाग भोगतोय. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हे गावागावात पोहोचवा. सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की तुमची जी काय भूमिका आहे ती अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. तुम्ही सुद्धा या ठिकाणी बदलाच्या बाजूने करतो हे सगळं जनतेपर्यंत पोहोचवलेलं पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी त्या भूमिका ठेवून आलेले आहेत, त्याबद्दल तुमचं मी मनापासून खरं तर स्वागत करतो. आणि आणखीन बरेचसे मुद्दे आहेत, किरण सरांनी ते मांडलेले आहेत. विशेष करून तुम्हाला आणखीन एक सांगतो, या नेतृत्वाचा नेतृत्वाचा तोटा काय झालेला आहे खरं तर या सगळ्या पश्चिम भागातील जे काय पेसा ग्रामपंचायती साहेब, या पेसा ग्रामपंचायतीने अक्षरशः कुणी पन्नास हजार कुणी एक लाख रुपये वर्गणी काढली का तर आमच्या आदिवासी भागामध्ये एकही बस पोहोचत नाही वेळेवरती, एकही गाडी आम्हाला ऐनवेळेस उपलब्ध होत नाहीये. ॲम्ब्युलन्स खरेदी केली, परंतु या बिंडोक नेतृत्वामुळं तिथं एकही सुसज्ज दवाखाना या पश्चिम भागामध्ये नाहीये. ती ॲम्ब्युलन्स आम्हाला मढला नेऊन थांबवावं लागलेली आहे. काय उपयोग होतो या पश्चिम वरच्या पश्चिम आदिवासी भागातील लोकांना? काहीच उपयोग होत नाही. निधी कुठला खर्च केलेला आहे? पेसाचा निधी खर्च केला आहे. माझं तेच म्हणणं आहे की ही वेळ तुमच्यावरती का आली रे बाबा? एकही सुसज्ज दवाखाना तुम्ही बांधू शकले नाहीये. कारण काय आहे? प्रत्येक वेळेस तुम्ही सत्ताधारी आमदारांबरोबर सत्ताधारी खासदारांबरोबर आहे, तर तुम्हाला विकासापासून अडवलं कुणी? माझं स्पष्ट म्हणणं आहे, याचा स्पष्ट स्पष्ट अर्थ आहे की यांना समाजाचं देणं घेणं नाहीये, यांना कुठल्या विकासाचे देणं घेणं नाहीये, यांना गोरगरिबांच्या पोरांना पुढे गेलेलं पाऊल पावत नाहीये, हे स्पष्ट दिसतंय. का बरं? कितीतरी महिला आमच्या आज केळी मानकेश्वरची महिला आमची वेळेत गाडी उपलब्ध झाली नाही, वेळेत दवाखान्यात पोहोचली नाहीये म्हणून सर्पदंशाने ती बिचारी वारली. तीन तीन वर्षाची मुलं त्यांची, काय म्हणतात त्यांचा जीव आज कोण सांभाळायची जबाबदारी घेईल त्यांची?
अरे यांचं हृदय जर थोडंसं काही द्रावणार असतं ना तर यांनी ह्या व्यवस्था अगोदर केल्या त्या पंधरा वर्षामध्ये. मरायचं काही तर आदिवासी बांधवांनी. माझं स्पष्ट म्हणणं आहे की जनतेने सुद्धा आता सक्षम पर्याय पुढे आलेले तर त्याचा सक्षमपणे विचार करावा आणि यावेळेस का होईना आपण बदल केला पाहिजे. कळू द्या त्यांना पण की या भागातील माझ्या मतदारसंघातील जनता ही जागृत झालेली आहे. आता ती जनता ह्या भूलथापांना बळी पडणार नाही. काय कामं करताय तुम्ही, कसली कामं करताय तुम्ही? आणि आजही काय चाललंय किरण सर, लोकांना छोटी मोठी आमिष दाखवायची वेड्यावाकड्या पद्धतीनं, कुठं बकरं खायला घाला, कुठं मटणं खायला घाला, हे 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 चालणार नाहीये. जनता आता आम्ही सर्व मंडळी कं कंटाळलेलो आहे. आणि ह्याच्यावरती आज तुम्हाला सांगतो, आज मी तुमच्या समोर बोलतोय, कदाचित उद्या माझ्यावरती गुन्हा पण दाखल होईल किरण सर. ही अत्यंत घाणेरडी सवय लागलेली आहे माणसांना. म्हणजे तुमच्या कामावरती, तुमच्या पंधरा वर्षाच्या अपयशावरती जर कुणी एखादा माणूस बोलत असेल तर त्याच्यावरती खोटं गुन्हा दाखल करायचं. बरं, यांची नैतिकता बघा किती दरिद्री आहे. पाच पाच दोन हजार पंचवीसला पोलीस डिपार्टमेंटनी खरं तर या माणसाला एक रिपोर्ट पाठवलाय की बाबा तुम्ही जो काय गुन्हा दाखल केलेला आहे त्या गुन्ह्याच्या तपासा तपासाच्या अनुषंगाने आम्हाला असं आढळलेलं आहे की सदर व्यक्ती निर्दोष आहे, तुम्ही त्याच्यावरती गुन्हा दाखल केला तो खोटा आहे, असा रिपोर्ट पाठवलाय. कधी? पाच पाच दोन हजार पंचवीसला. म्हणजे इतकी विचारांची आणि आचारांची दरिद्री या माणसांकडे आहे, तर अजूनही त्यांनी त्या माणसांनी का आपली चुकीच मान्य करत नाहीत ते. एखादा म्हणल की जाऊ दे बा चला माझ्याकडनं अनावधानाची चूक झालेली आहे, परंतु इतकी दरिद्री की अजूनही ते गेले नाही तिथं आणि मान्य पण केलं नाही किरण सर. काय म्हणायचं या माणसांना? म्हणजे आम्ही तुम्हाला प्रश्न विचारले म्हणजे आम्ही तुमचे दुश्मन. तुम्हाला अगदी आज सरळ सरळ मी स्पष्ट सांगतो, माझा इथं कुणीही दुश्मन नाही आहे. ज्या व्यक्तींनी माझ्यावरती गुन्हा दाखल केला ना त्या व्यक्तीच्या सख्या भावाला माझी सख्खी चुलत बहीण दिलेली आहे. आमचे सगळे घरगुती संबंध चांगले आहेत, ते कुटुंबसुद्धा सगळं आमच्याशी आजपर्यंत चांगलं राहिलेलं आहे. परंतु काय विचारांची दरिद्री आणि काय उपरती बुद्धी सुचली त्या माणसांना मला माहीत नाही आहे ते. तुम्ही समाजामध्ये एवढ्या मोठ्या पदावरती काम करताय, आपण किती जपून आणि किती सामंजस्याने कामं केलेली पाहिजे केली पाहिजे खरं म्हणलं तर. परंतु मी मगाशीपासून तुम्हाला ते सांगतोय की या नेतृत्वाकडं कुठल्याही प्रकारचा सामंजस्यपणा नाही आहे, कुठल्याही प्रकारचा दूरदृष्टीपणा नाही आहे, कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी मोठेपणा दाखवण्याची त्यांच्याकडे क्षमता नाही आहे. आणि म्हणून आज आदिवासी बांधव हा दारिद्र्याच्या खाईमध्ये लोटलेला आहे. आज आदिवासी बांधव हा वैचारिकतेच्या खाईमध्ये सापडलेला आहे. आज आदिवासी बांधव हा बेकारीच्या अरिष्टामध्ये सापडलेला आहे. याचा अजून एक लॉस झालेला आहे खरं म्हणजे किरण सर, की या माणसाच्या अशा या झाकझिक पद्धतीमुळं समाजाचं एकीकरण पण झालं झालेलं नाही आहे. म्हणजे कुणी उठतंय टपली मारतंय, कुणी काय करतंय, काय चाललंय काहीच कळत नाही तिकडं. म्हणजे साधं सामाजिक एकीकरण सुद्धा तुम्हाला करता आलं नाही कधी. या गावात जात तिथं भांडणं लाव, त्या गावात जात तिथं भांडणं. अरे करताय काय तुम्ही राव? किमान जगू द्या ना लोकांना, तुम्ही नाही नीट जगत लोकांना तरी जगू द्या. माझी विनंती आहे की समाजाने या आमच्या या सगळ्या निमित्तानं खरं तर माझं जे काही म्हणणं आहे ते जास्त गांभीर्याने घेऊ सामान्य समाजाने सुद्धा, कारण आपल्यासमोर कुठल्या पक्षाचा, कुठल्या विचारधारेचा, कुठल्या संघटनेचा हा मुद्दा नाही आहे साहेब. आता आपल्यासमोर एकच आहे की आमचे जे काही सुशिक्षित तरुण आहेत यांच्या हाताला काम दिलं पाहिजे, आमच्या आया बहिणीला त्या ठिकाणी रोजीरोटीचा प्रश्न मिळ मिळाला पाहिजे, त्यांचा बनकर फाटा थांबला पाहिजे, त्यांच्या आरोग्याची व्यवस्था. अहो बन काय म्हणजे किरण सर, लाज वाटते अक्षरशः. एक महिला रस्त्यावरती डिलिव्हरी झाली, तिला साडी चोळी घेऊन गेले ते महाराज. का?